नमस्कार. म, विटा महाबळेश्वर रोडवरती सावली या गावाजवळ वडाचे झाड रस्त्यावरती पडलेले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. जर हे झाड काढले नाही तर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण वाहने स्पीडमध्ये येतात आणि ते मध्यंतरी रस्त्यावरती आहे, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाण वाढू शकते मित्रांनो. कारण महाबळेश्वरवरून येणारी गाडी, या गाडीला हा वडाचे झाड पडलेले समजत नाही. बघू शकता मित्रांनो. आणि मेढ्या साईडून जाणारी गाडी ह्या साईडून आली तर समोरासमोर धडक होऊ शकते.